वणी येथे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त तेवीस जानेवारीला सकाळी सात वाजता शिवतीर्थावर भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन आमदार संजय देरकर यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना उपजिल्हा प्रमुख अजिंक्य शेंडे यांच्या नेतृत्वात करण्यात आले होते. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांना हारार्पण व अभिवादन करून स्पर्धेला सुरुवात केली. या स्पर्धेत मुला-मुलींचे ओपन गट, मुले मुली वय सोळा वर्षाखालील मुले मुली असे चार गटात विभागणी करण्यात आली होती. मुलांच्या गटातून क्रिश संचित्र मिस्त्री यांनी पहिला क्रमांक पटकावला, दुसरा क्रमांक विश्वजित गारघाटे तर तिसरा क्रमांक कुणाल विठ्ठल तोळासे व चौथे बक्षीस रोहित दादाजी ढेंगडे यांनी पटकावले आहे. मुलींच्या ओपन गटातून पहिले बक्षीस अंजली देवराव पसारे, दुसरे गायत्री मंगेश खोडे, तिसरे बक्षीस अस्मिता मनोज वाडके व चौथे बक्षीस आचल संदीप झिले हिने पटकावले. तसेच सोळा वर्षाआतील मुलांच्या गटात नील शंकर नाणे याने प्रथम बक्षीस पटकावले, दुसरे हसन सय्यद तर तिसरे शिवम भोलेनाथ ओझा तर चौथे बक्षीस वीर गुलाल तांबेकर यांनी पटकावले. तसेच सोळा वर्षातील मुलींच्या गटातून प्रथम बक्षीस वैष्णवी दिनेश मेश्राम, दुसरे श्रुती बापूराव मडावी तर तिसरे बक्षीस शिल्पा लक्ष्मण आत्राम, चौथे बक्षीस प्रांजली विलास डोहे यांनी पटकावले. यावेळी विजेत्यांना रोख रक्कम देऊन स्पर्धेमध्ये सर्वात लहान धावपटू मुले व Nazia Mirza all India champion Aurangabad यांना पारितोषिक व शील्ड देऊन सन्मानित करण्यात आले. दरम्यान वणी शहरातील स्केटिंग स्पर्धकांनी स्केटिंगचे प्रात्यक्षिक करून उपस्थितांची मने जिंकली. या प्रसंगी त्यांचे शिवसेना युवा सेनेकडून सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. विदर्भ कन्या स्केटिंग मास्टर मनस्वीचा सत्कार करण्यात आला. मनस्वीचे युवा सेनेच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. दरम्यान हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाला अभिवादन करून नंतर शिवसेना युवा सेनेतर्फे अगदी लहान वयात स्केटिंगमध्ये एकशे चार पदक पटकावणारे मनस्वीच्या आईवडिलांचा देखील सन्मान करण्यात आला. यावेळी समाजसेविका किरणताई संजय देरकर, युवासेना उपजिल्हा प्रमुख अजिंक्य शेंडे, माजी शिवसेना शहर प्रमुख राजीव तुरणकर, चिखलगाव सरपंच रुपालीताई कातकडे, सुरेखा ढेंगडे, माधुरी सुंकरवार, मीनाक्षी मोहिते, प्रकाश कराड, क्रीडा प्रशिक्षक महेश महापाले, संतोष बेलकर, गणेश मोहितकर, जगदीश ठावरी, आनंद घोटेकर, सुरेश शेंडे, संजोग झाडे, तुळशीराम काकडे, प्रवीण खानझोडे, मिलिंद बावणे, मंगल भोंगडे, मनीष बत्रा, गणेश जुनगरी, चेतन उलमले, विवेक ठाकरे व सूरज चाटे आदी उपस्थित होते.